नमस्कार मंडळी, मी sanjay khapre. माझा अत्यंत जवळचा मित्र, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात पोचलेला अभिनेता, अफलातून विनोदाचं टायमिंग असलेला हा नट म्हणजे सिद्धेश्वर झाडबुके. हा आपल्या शताक्षी एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी एक नवीन वेबसिरीज घेऊन येतो आहे, जिचं नाव आहे ramramsarpanch. येत्या 15 ऑगस्ट 2024 रोजी या शताक्षी एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही वेबसिरीज आपल्या भेटीस येते. तेव्हा या चॅनलच्या खाली दिलेल्या लिंकवर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबरीनं बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या एपिसोडची माहिती मिळेल. शताक्षी एंटरटेनमेंटच्या या नवीन व्हेंचरला माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या वतीनं व संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Siddhu, all the very best. लगे रहो.